नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडलं नागठाण येथे आणि आज जो गुलालास पात्र झालेला नंदी आहे तो आपण आज बघतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
मला पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल दिनकर उचकल वीर.
कुठून आला तुम्ही?
वीरवरून आलो.
मला सांगा की आजचं नियोजन कसं झालेलं तुमचं?
आजचं नियोजन कापिलच्या सावकारवर चालू होतं.
बरं, कशा प्रकारे नियोजन झालेलं? मागे गाडी आलेली कधी?
मागं नव्हती गाडी पळाली, आज पहिल्यांदाच गाडी पळाली.
बर
त्यांचा कॉल आला होता, आपली नागठाणच्या महाराष्ट्र केसरी मैदान आहे, तिथं आपण गाडी हाणू, चांगली पळेल.
बर. हं,
मी पण त्यांच्या शब्दाला मान देऊन म्हणलं हाणू गाडी. एका दोन शब्दात आमचा पैरा झाला होता.
हं. मागे कधी महाराष्ट्र केसरीला आपले नंदी पाहिलेले?
नाही, बैला पहिल्यांदाच पळाला आणि डायरेक्ट महाराष्ट्र केसरी झाला.
हं. आपल्या दावणीला अजून कोण कोण आहे?
अजून घरी एक आदत खोंड आहे आपल्याला लायगर म्हणून, त्याचे पण एक 4 ते 5 गुलाल झालेत ओपनला.
बर बर.
आणि डबल महाराष्ट्र केसरी शंभू म्हणून गुलाल बैल आहे, त्याचे पण एक 10 ते 12 गुलाल झालेत.
हं. आपल्याला इतर मैदानात गुलाल मिळतोच, पण हा महाराष्ट्र
कंटिन्यू आता गुलाल होतो, पण हा महाराष्ट्र केसरी गुलाल आम्हाला लय महत्त्वाचा होता.
कधीपासून तुम्हाला नाद लागलेला आहे?
नाद 2021पासून.
2021पासून.
हां,
काय काय अनुभव आले बैलगाडी क्षेत्राबद्दल खास?
अनुभव आता सांगायला एवढं कमीच आहेत, कारण की आता या दुनियेत काय आहे, आता हे बैल कोण कोणाला देत नाही, जे ते सगळे मोठे बैल पाहिजे असं म्हणतात, खालच्या बैलांना कोण बैल देत नाही.
हं, हं.
सगळ्यांची इच्छा असते वरचा बैल पाहिजे, गुलातला बैल पाहिजेत.
हां.
बैल बरेच दिवस झाला बैल पळतोय, पण बैल फक्त पायऱ्यापासून अंधारात होता.
बर. हं,
आत्तापर्यंत त्यांनी जेवढे जेवढे गुल म्हणजे बैलासोबत पळाला ना, सगळे ना अंधारातलीच बैल घेऊन पळाला.
हं. जो संघर्षाचा काळ असतो तो काय शिकून जातो आपल्याला?
संघर्ष काळात म्हणजे ना काय सांगू तुम्हाला, जे जवळचे असतात ना ते पण लोक जर आपल्याला म्हणजे आपण जर गुलात नसेल राहत तर ते जवळचे पण आपल्याशी बोलत नाहीत, जवळ न गेले तरी ओळख देत नाहीत.
हं, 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 हं,
आज माझा बैल गुलात राहिला, आज 10 जणांचे मला फोन आलेत, पण एवढे दिवस कोण मला जवळ न गेले तरी विचारत नव्हतं कोण.
हं. त्यामागचे कष्ट काय घेतलेले तुम्ही सांगा?
कष्ट भरपूर आहेत, कष्ट आता आमच्या सगळ्या टीमलाच माहिती आहे किती कष्ट करतात लोक, ती भरपूर मेहनत घ्यायला लागते.
हां.
आज इथं पोचायसाठी आज महाराष्ट्राचा मान मिळणं एवढं सोपं गोष्ट नाही.
हं. आजचं जर मैदान बघितलं तर पल्ला भरपूर मोठा होता.
भरपूर पल्ला मोठा होता, पण आपल्या बैलाचा एक विषय, जेवढा किती पण पल्ला असून देत, शॉर्ट पल्ला असून दे किंवा लॉंग पल्ला असून देत, बैल निकालात लय हावरा आहे पुढं.
त्या हं, हं.
पुढचे 100-200 फूट लागले बैल डबलच गती लावतो.
स्पीड कुठे जास्त आहे त्याला?
जास्त खांड त्याचा सुईचा खांडा हवा आहे, दोन्ही खांदी बैल तेवढाच पळतो, पण पब्लिकने लागलं तर 2 वडे जास्तच घालणार बैल.
हं, हं. आजचं जे नियोजन सगळं झालेलं आहे मैदानाचं, काय सांगाल या मैदानाचं नियोजनाबद्दल खास?
आजचं नियोजन तसं लय मस्त होतं, आयोजकांनी पण भरपूर साथ दिला, चांगलं मैदान झालं आजचं.
हं, हं. तर आता आपल्याला आगामी नियोजन कुठलं असणार आहे आता?
आता आगामी नियोजन आमच्या इथं आता पुरंदर तालुक्यात आता स्विफ्टचं मैदान आहे, तिथं बैल आता दिसेल पळताना.
चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीस पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.